तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
dasaramelava हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांचा एक वेगळा मेळावा गुढीपाडव्याला होतो, अशी माझी आतापर्यंतची माझी माहिती आहे. दोन स्वतंत्र पक्ष आहेत. विचारसरणी जरी marathi माणसासंदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत. शिवसेनेचा dasaramelava परंपरेनं दसऱ्यालाच होतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंतच्या आकलनानुसार राज ठाकरे हे गुढीपाडव्याला त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात.
एक प्रश्न आहे, आता अनंत चतुर्दशी झालेली आहे, अनंत चतुर्दशी झालेली आहे, आता नवरात्र येणार आहे आणि शिवसैनिकांना दसरा मेळाव्याचे वेध लागलेले आहेत.
बरं,
काल सचिन अहिर एबीपी माझाच्या कार्यक्रमात असं म्हणाले की दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतात किंवा दसऱ्यामध्ये एक मोठं गिफ्ट मिळेल.
नाही, मला माहीत नाही, मला त्याच्याविषयी काही माहीत नाही. मी इतकं सांगू शकेन की सन्माननीय उद्धव ठाकरे व सन्माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये उत्तम प्रकारचा संवाद, सुसंवाद अनेक बाबतीत सुरू आहे, एवढं मी तुम्हाला खात्रीनं सांगेन.
दोन्ही कार्यकर्ते दोघांच्या मेळाव्यामध्ये देखील सामील होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण त्यांचे
मी याच्या बघा, मेळावा हा शिवसेनेचा असतो, dasaramelava हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांचा एक वेगळा मेळावा गुढीपाडव्याला होतो, अशी माझी आतापर्यंतची माझी माहिती आहे. दोन स्वतंत्र पक्ष आहेत. विचारसरणी जरी marathi माणसासंदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत. शिवसेनेचा dasaramelava परंपरेनं दसऱ्यालाच होतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंतच्या आकलनानुसार राज ठाकरे हे गुढीपाडव्याला त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात.
कदाचित चीफ गेस्ट म्हणून किंवा मुख्य पाहुणे म्हणून येऊ शकतील राज ठाकरे.
हे मी कसं काय सांगणार तुम्हाला? हे मी इथून सांगणं हे माननीय उद्धव ठाकरे पक्षप्रमुख ठरवतील की मी किंवा अन्य कोणी याच्याविषयी मत व्यक्त करणं हे बरोबर नाही आणि तसं होण्याची शक्यता मला या क्षणी दिसत नाही. दोन्ही पक्ष वेगळे आहेत, <coughs> दोन्ही पक्षांचे मेळावे वेगळे होतात. कार्यकर्त्यांच्या ठिकठिकाणचे जे मेळावे आपण पाहताय ते स्वतंत्रपणे होतात, पण नक्कीच भविष्यामध्ये राजकीयदृष्ट्या आम्ही एकत्र येऊन काम करण्यावरती आमच्यामध्ये सहमती झालेली आहे.
निवडणुका देखील समोर आलेल्या आहेत काही दिवसापूर्वी, मात्र या संदर्भात देखील काही पावलं उचलू शकतात या मेळाव्याच्या माध्यमातून काहीतरी वेगळं.
बघा, dasaramelavaवर तुम्ही फार चर्चा कुणी करू नये. हा शिवसेनेचा dasaramelava आहे. गेल्या 60 वर्षापेक्षा जास्त काळ हा फक्त शिवसेनेचाच dasaramelava असतो.